लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भरधाव दुचाकीस्वाराला साने गुरुजी नगर चौकात मोटारीनं दिलेल्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झालाय. रविवारी पहाटे साडेतीन वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. दुचाकीचा वेग इतका होता की कारला धडकल्यानंतर देखील दुचाकी शंभर फुटापर्यंत फरफटत गेले. श्री दुर्गा माता मंदिर परिसरात राहणारा युवक रायन रॉबर्ट स्वामी हा रविवारी पहाटे बिटकोकडून जेल रोडच्या दिशेनं त्याच्या दुचाकीवर भरधाव वेगात जात होता. जेल रोडकडून येणाऱ्या कारनं त्या दुचाकीला धडक दिली. कार चालक मुकेश हिलाल पाटील हे साने गुरुजी नगरकडे वळण घेत होते. दुचाकी चालवणाऱ्या स्वामीचे त्यावरील नियंत्रण सुटले आणि तो गोंधळून कारच्या पाठीमागील चाकाखाली येऊन धडकला. दुचाकीचा प्रचंड वेग असल्यानं अपघात झाल्यानंतर स्वामी हा रस्त्यावर कोसळला. गंभीर दुखापत झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे. जेल रोड साने गुरुजी नगर येथे झालेल्या अपघातातील मयत रावण स्वामी आणि त्याचे दुचाकीवरील इतर साथीदार यांना नाशिक रोड पोलिसांनी दोन ते तीन दिवसांपूर्वीच मध्यरात्री जेल रोड छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे थांबवून इतक्या रात्री दुचाकीवर फिरण्याबाबत विचारणा केलेली होती. यावेळी पोलिसांनी त्याचे फोटो देखील काढलेले होते. पोलिसांनी दिलेली तंबी त्यानं गांभीर्याने घेतली असती तर त्याचा हा अपघात टळला असता. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.